डोळा भरून तुझी मुरत पाहिन, मुरत पाहिन, तुझा महिमा गाईन.
काकी खूप सुंदर दिसताय.
नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत Versova Koli sea food festival दोन हजार सव्वीस. पंचवीस जानेवारी आहे शेवटची तारीख, तेव्हा नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा.
केटू मसाले दरवर्षी यांचा स्टॉल येतो. बघून जाऊया आपण. तंदुरी करतायत मस्त. आई एक शिंपले हे सगळं गरम गरम आहे. मच्छी फ्राय होते आणि तिथे भाकरी भाजताय. मोदक आहेत. हे चिंबोरीचं जेवण. क्रॅब लॉलीपॉप. गर्दी खूप आहे, प्रमाणाच्या बाहेर. पापलेट. आज गर्दी खूप आहे.
हम्म, सॅटरडे आहे ना.
सॅटर्डे आहे हो. सुरमई, पापलेट आणि क्रॅब. हे रस्स्याला तर्री आहे. कसला मावरा आहे? रावस, रावस रावस, रावस करी आहे. काकी खूप सुंदर दिसताय. सुरमईची सुरमईची तुकडी.
खाणार आहे का बघितलंय आता?
म्हणतो की सुरुवात ज्यांच्यापासून होते अध्यक्षपदावर त्यांचा सत्कार करतात सन्माननीय पृथ्वीराज चंदी. खूप खूप धन्यवाद. तसेच हरिश्चंद्र माणक्या भावे सन्मानित करतील विशाल चंदी.
आई एकविरा स- सजवलंय छान एकदम. आई एकविराचे स- होय.
काय खाल्लात?
नाही, आता मी फिरते पहिलं.
ट्वेंटी नाईन ला या मॅडम.
हो, मी नाही आधीच बघितलं आई एकविरा, लक्षात ठेवलंय मी.
हो हो हो.
ते प्रॉन्स, तांदळाची रोटी कोळ्यांची, तंदूर लावलाय, क्रॅब.
खूप खूप धन्यवाद सचिन सिंग, खूप खूप धन्यवाद.
पापलेट केवढे आहेत.
नमस्कार सर्वांना. आणून आणि हा आपला सोहळा सर्वांना आनंदमय करील ही घोषणा करून माझे दोन शब्द.
सुरमईची तुकडी. याला काय म्हणतात? शेवंती, शेवंती म्हणतात त्याला. बाकीचे पण बरेच स्टॉल्स आहेत इकडे, जसं आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत, होम डेकर आयटम्स आहेत. बाकी असे सगळे डेझर्ट हे असे बरेचसे स्टॉल आहेत. पानाचा स्टॉल आहे आणि इकडून जे स्टॉल्स होतात पुढे ते आहे सगळे सी फूड स्टॉल.
अरे ये मामा, ये मामा, तुझ्या वाटेच्या कार्याला. ये मामा, ये मामा, तुझ्या वाटेच्या कार्याला. मामा आयल्या त्यांची पिवाची सोय करा.
गोविंदा आला,
गोविंदा आला, गोविंदा गोविंदा गोविंदा.
वर्षाने हंडी येते, पोराबाळांना फुलवून घेते, दिन दुबल्यांना. अरे बाजार गल्लीचा, अरे काले कमलीचा.
गोविंदा गोविंदा. गोविंदा गोविंदा.
देव माझा देव
नंदीचा उधे उधे केसा मधी ग गंगावन, केसा मधी ग गंगावन उचुड्यात केवाडा. केसा मधी ग गंगावन उचुड्यात ग केवाडा. इकडीचा गोंडा लोल काय अंबिका माय, वांगात मोती भर काय पार्वता माय. एकडीचा गोंडा लोल काय अंबिका माय, वांगात मोती भर काय पार्वता माय. कानामधी गजुबा फुलं, कानामधी गजुबा फुलाना जुब्याचा ग मोती कर. कानामधी गजुबा फुलाना जुब्याचा ग मोती कर. हे लाल पदर चार काय अंबिका माय, हे लाल पदर चार काय पार्वता माय. हे लाल पदर चार काय अंबिका माय, हे लाल पदर चार काय पार्वता माय. नाका मधी ग मुक्ता फल, नाका मधी ग मुक्ता फल न मुक्ता फल चंद्रकोर. नाका मधी ग मुक्ता फल न मुक्ता फल चंद्रकोर. नैनात काजल घाली काय अंबिका माय, नैनात काजल घाली काय पार्वता माय. नैनात काजल घाली काय अंबिका माय, नैनात काजल घाली काय पार्वता माय. नैनात काजल घाली काय पार्वता माय.
हे नदीच्या पल्याड आईचं ढोकूर, हे डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. हे नदीच्या पल्याड आईचं ढोकूर, हे डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू बागर जागर डोंगर माथ्याला, आलू गागर गागर पदर माथ्याला हे ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रांगून डोंगर येऊन उघड देवी दार. ये
ललाटी भंडार दूर लुटून दे अंधार, अल धुरून रांगून ढोंगर यगुण उघड देवी दार. लावतो कामक्रोध मारुतुनी लावतो, कामक्रोध मारुतुनी लावतो, देवी माझी मार लावतो.
डोला भरून तुझी मुरत पाहिन, मुरत पाहिन, तुझा महिमा गाईन, महिमा गाईन, तुला घुगऱ्या वाहीन, घुगऱ्या वाहीन, तुझा भंडारा खाईन. दृष्ट लागली लागली हल्दीच्या अंगाला, दृष्ट लागली लागली हल्दीच्या अंगाला. ये ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रांगून डोंगर येथून उघड देवी दार. ये
ललाटी भंडार दूर लुटून दे अंधार, अल धुरून रांगून डोंगर यगुण उघड देवी दार. यल्लम्मा देवीचा जागर यो भक्तीचा सागर, भाकर गाविती जमल्या गलेकर. ये पूर्वाचा चांदवा देवीचा ग मायेचा पाझर, आई तुझ्या मायेचा पाझर, जागर यो भक्तीचा सागर.
करणार लहान वटी मी भरीन, वटी मी भरीन, तुझी सेवा करीन, सेवा करीन, तुझा देवारा धरीन, देवारा धरीन, माझी वंजर भरीन. आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला, आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला. ये ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रांगून डोंगर येथून उघड देवी दार. ये
ललाटी भंडार दूर लुटून दे अंधार, अल धुरून रांगून ढोंगर यगुण उघड देवी दार. यल्लम्मा देवीचा जागर यो भक्तीचा सागर, निवताची भाकर गाविती जमल्या गलेकर. ये पुनवाचा चांदवा देवीचा ग मायेचा पाझर, आई तुझ्या मायेचा पाझर, जागर यो भक्तीचा सागर.
जोगवा मागतो मी हे मागतो जोगवा, जोगवा मागतो मी हे मागतो जोगवा. हिंदी अंबा साडी चोळी हिरवा खनग आयानो बायानो या अंबेला बोलवा. हे वर्गमा जोगवा तो वर्गमा जोगवा, वर्गमा जोगवा तो हे वर्गमा जोगवा, जोगवा मागतो मी हे मागतो जोगवा, जोगवा मागतो मी जोगवा.
महेश कांबळेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. महेश मिळाली नजर तर खूप बरं वाटेल. खूप गुणी कलावंत आणि गेले बरेच वर्ष कलाक्षेत्रासाठी त्यांनी दिलेत. बरेच अल्बम असतील किंवा शासनाचे कार्यक्रम असतील, त्यांनी साधारणतः वीस ते पंचवीस वेळा महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलंय. अख्खा संच घेऊन त्यांनी खूप वर्ष या क्षेत्रात दिली आहेत. आणि या व्यक्तीकरता मला बोलताना इतकंच वाटतं की इतका कोणी कलावंत जर इतके वर्ष काम करतोय तर हे त्याचं काम आहेच, पण तुमच्यासारख्या सुज्ञ प्रेक्षकांनी आम्हाला दिलेलं प्रेम, महेशवर असणारं प्रेम हे आयुष्यभर असंच असू द्या. तुम्ही काढलेल्या सगळ्या रील्स, सगळ्या स्टोरीज महेशला मेन्शन करा, कारण आता सोशल मीडियाचा जमाना आहे. सो त्याला त्यातनं जितका प्रतिसाद मिळेल तितकं त्याला हुरूप येईल. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत महेश करता. Thank you Mahesh.
आई तुझ्या पायऱ्या.
हे बाय,
हा ड्राय फिश मसाला आहे की?
मसाला आहे, कोली मसाला आहे, घरी बनवलेला आहे.
पण ते आगरी कोळी मसाला हाच आहे तो वेगळा.
आमचा
कसा आहे तो?
शंभरला. जास्त लागला ऑर्डर करायचं.
हा मी नंबर घेतलाय आता व्हिडिओ.
भाजी, चिकन, मच्छी फ्रायला सुद्धा.
आणि का- कर्दी कशी आहे?
ही दोनशे, ही शंभर आहे. शंभर आहे, दोनशे आहे. एकदम साफ आहे. ही मोठी आहे कर्दी, ही छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे.
हा, जवळ्याचा चिवडा पण आहे, सुरमईचं लोणचं, कोलंबीचं लोणचं,
मसाला घेतला ना आपला कोली मसाला घे. शंभर रुपये. शंभर मसाला मस्त आहे, कोली मी स्वतः बनवलेला.
च- चिवडा वगैरे पण. आणि हे सगळं ना टिकतं किती?
वर्षभर राहील, खराब होणार नाही.
वर्षभर. बाहेर ठेवायचं का फ्रीज?
बाहेर बाहेर तुमच्या फ्रीज मध्ये राहिलं तर दीड वर्ष राहील.
बाहेर ठेवायचं. हा, हे सगळं या ताईंकडे मिळतं आणि यांचा नंबर ना स्क्रीनवरती दिलाय.
कर्दीचा चिवडा आहे,
कर्दीचा चिवडा. बापरे, फक्त कोलंबीचं लोणचं ऐकलं होतं, आता हे सगळं.
सुरमईचं लोणचं, बोंबील, कोलंबीचं लोणचं आहे. बोंबील, कोलंबी, सुरमई. हे आमचा मसाला आहे, कोली मसाला आमचा घरी बनवतो आम्ही स्वतः.
हा,
जास्त स्पायसी नसतो हो, जास्त गरम मसाला काही टाकायचा नाही.
जास्त स्पायसी, बाकी काही टाकायचं नाही.
हे सोडे आहेत मोठे कोलंबीचे, तीनशे रुपये, हे शंभर रुपये.
बाकी सगळे ड्राय फिश आहे.
हे सुरमई आहे,
सुरमई कशी आहे ही मोठी?
ही ही चार चारशे रुपये
आणि आता तुमचं हे फेस्टिवल संपल्यानंतर पण नंबर नंबर वरती देता ना?
उद्या चला, मला फोन करायचा, आम्ही ऑनलाईन देतो, ऑनलाईन देतो.
ऑनलाईन पण देता? अच्छा, नाही, मी नंबर आधीच दिला स्क्रीनवर.
ह्यो पापलेट आहे शंभर रुपये.
हा, शंभरला एक आहे ना?
हो, शंभर. हो,
शंभरला एक पापलेट.
हे आहे ते शंभर शंभर रुपये.
वाकटी.
माझे नाही तुझे ना.
नंबर आहे स्क्रीनवरती, यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
वागत्या वर्षी पडल्या थांब जरा पुढच्या वर्षी.
सुरुवातीलाच इथे सुक्या मच्छीचे स्टॉल्स आहेत, त्याच्यामुळे आल्या आल्या तुम्ही सुक्या मच्छीची खरेदी भरपूर करा, कारण त्यांच्याकडे एकदम लिमिटेड स्टॉक आहे आणि उद्याचा एकच दिवस आहे. बाकी गर्दी बघून घ्या. आणि आता बारा वाजून गेले तर आपण चाललोय घरी.